उदय युवा पर्वाचा वारसा समाज कार्याचा. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. पैठण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025. नगर परिषद पैठण वार्ड क्रमांक 3 नगरसेवक पदाचे अपक्ष उमेदवार श्री संतोष लक्ष्मण पवार यांची निशाणी आहे कब्बशी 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 कब्बशी. आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त श्री संतोष लक्ष्मण पवार या अपक्ष उमेदवारालाच.
रातीचा दिसानी दिसाची रात सर्व समाजामध्ये रमिक्सा. आता उडवून टाका गुलाल, यांचा बहुमत आपलंच फिक्स आहे. आता उडवून टाका गुलाल, यांचा बहुमत आपलंच फिक्स.
विकासाचा एकच नारा, पक्षापेक्षा अपक्ष बरा. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, वार्ड क्रमांक 3 नगरसेवक पदाचे अपक्ष उमेदवार श्री विजय भाऊसाहेब पंडित यांची निशाणी आहे कब्बशी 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 कब्बशी. मतदार बंधू आणि भगिनींनो, शहराच्या विकासासाठी नगर परिषद महत्त्वाची भूमिका बजावत असते. रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधा नगर परिषदेच्या माध्यमातून देता येतात. याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबविता येतात. परंतु ज्यांना प्रशासनाचा अनुभव नाही, राजकीय प्रतिभा नाही, समाजाशी काही देणे घेणे नाही, अशा लोकांनी शहराच्या विकासाचा बट्ट्याबोळ केला आहे. म्हणून ज्यांना समाजसेवेची जाणीव आहे, शहराच्या विकासाची तळमळ आहे, अशाच उमेदवाराला आपलं अमूल्य मत द्या.
पडू दे ठिणगी, लागू दे वनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हिरा तुझीच तू, झोकून दे बळीराजा.
आम्ही शब्द देतो, आपल्या अपेक्षेचं ओझं कधी कमी वाटू देणार नाही, जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही आणि आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही. जनशक्तीने धनशक्ती विरुद्ध उभा केलेला हा लढा आहे. म्हणून नको पैसा, नको दारू मटन, आता दाबूया योग्य बटन. कब्बशी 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 कब्बशी.
पैठण शहराच्या सर्वांगीण विकासासाठी व भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी वार्ड क्रमांक 3 चे नगरसेवक पदाचे अपक्ष उमेदवार श्री संतोष लक्ष्मण पवार यांच्या अनुक्रमांक 5 कब्बशी या निशाणी समोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक 2 डिसेंबर 2025, वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. संधी तरुण नेतृत्वाला, आपल्या शहराच्या विकासाला.
मान आता मैदान सोडायचं नाही. ए अनबान शान प्रतिष्ठेचा मान आता मैदान सोडायचं नाही. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय. हे विजयी होणार, निवडून येणार, होऊ द्या किती भिकाय. आता विजयी होणार, निवडून येणार, होऊ द्या किती भिकाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा.